रूममध्ये असते आणि त्या बोर्ड बोर्डकडे ती पाहत असते. बोर्डवरती तिला काहीतरी लिहायचं असतं. स्वतःच्या मनाला सुचत असते की काय लिहू या बोर्डवरती, काय समानता आहे आमच्या दोघांमध्ये, हा विचार ती करत असते. पण तिला काही सुचत नसतं. मग शेवटी मनामध्ये विचार करते की खरंच फक्त नात्यामध्ये समानताच असावी का, म्हणजे भिन्नता जर असेल तर ते नातं टिकू शकतं शक टिकू शकत नाही का? दोन लोक एकमेकांपेक्षा वेगळे असतात. उलट विरुद्ध स्वभावाची जी माणसं असतात ते दोघे एकमेकांच्या लवकर जवळ येतात. माझे आई आणि बाबा दोघांमध्येही समान काय आहे ही गोष्ट पहिल्यांदा बघावी लागेल, मग निवडावी लागेल आणि मग फरक फरक मात्र हजारो सांगतात. पण ही गोष्टसुद्धा तितकीच खरी आहे की ते दोघं एकमेकांवरती खूप जास्त प्रेम करतात. पण चांदेकर, तुला ही गोष्ट कशी काय रे समजेल? हा रकाना तर तू पूर्ण भरलेला आहे. आपण दोघंही सोबत राहायचं आणि इकडचा रकाना भरला तर दोघांनाही सेपरेट व्हायचं, असं कसं चालेल? चांदेकर, नात्यांमध्ये असं अजिबात होत नसतं. तू मात्र नातं मोजायला एक तराजूच घेऊन बसला आहे. ठीक आहे, तसं असेल तर मला आता काही करून माझा संसार टिकवायचा आहे. त्यासाठी मी कुठल्याही थराला जाऊ शकते. आणि तू बघच, मी तुला ती गोष्ट दाखवून देईल की आपण दोघंही वेगळी माणसं असलो तरीही दोघांचे विचार एक असते एकच आहेत. आपण मनाने सुद्धा एकच आहोत. आपल्या दोघांमध्येही माणुसकी आहे. कलाने आता ठरवलेलं आहे की अद्वैतला अक्कल नाही आहे, अद्वैतला कळत नाही आहे संसार कसा टिकवायचा, परंतु मी संसार टिकवू शकते. अगदी प्रॅक्टिकली आणि इमोशनली अद्वैतलासुद्धा करायला भाग पाडेल. तर कलाने ठरवलेलं असतं तिचा संसार वाचवणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग हा इथे संपतो. पुढील भागाच्या येणाऱ्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.